नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण घेऊन आलो आहोत कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गेल्या 2 वर्षापासून प्रतीक्षेत असलेला एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वाचा अपडेट. तर चला पाहूया. 2022 ते 2023 या आर्थिक वर्षात राज्य शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये, जास्तीत जास्त 200 क्विंटलपर्यंत अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. पण नोंदीतील काही त्रुटी, रब्बी कांद्यातील ई पीक पाहणी न झालेली किंवा इतर काही कारणामुळे अनेक शेतकऱ्यांचे अर्ज बाद झाले आणि हजारो शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालं नाही. त्यामुळे राज्यातून शेतकरी, लोकप्रतिनिधी आणि शेतकरी संघटनेने मोठा संघर्ष केला आणि अखेर पावसाळी अधिवेशनात या थकीत अनुदानाच्या वितरणाला हिरवा कंदील मिळाला. तर मित्रांनो, आजचा जो निर्णय झालेला आहे, म्हणजेच दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी राज्य शासनाने एकूण रुपये 28 कोटी 32 लाखांचा निधी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास मंजुरी दिलेली आहे. तर आपण आता पाहूया जिल्हानिहाय अनुदान वितरण. नाशिक जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, 9642 शेतकरी आहेत, तर त्यांना जी रक्कम मिळणारी आहे ती आहे 8,07,11,811. नाशिक खाजगी बाजार, 346 शेतकरी, तर त्यांच्यासाठी जी रक्कम आहे ती आहे 51,66,682 रुपये. धाराशिव जिल्हा बाजार समिती, 272 शेतकरी पात्र आहेत, तर त्यांच्यासाठी 1,20,98,705 आहे. पुणे जिल्हा, 277 शेतकरी, त्यांच्यासाठी आहेत 78,24,330. सांगली जिल्हा, 22 शेतकरी, त्यांच्यासाठी आहेत 8,07,278. सातारा जिल्हा, 2002 शेतकरी, तर त्यांच्यासाठी आहेत 3,03,86,608. धुळे जिल्हा, 43 शेतकरी, तर त्यांच्यासाठी आहेत 5,71,609. जळगाव जिल्हा, तर पात्र शेतकरी आहेत 387 शेतकरी, तर त्यांच्यासाठी आहेत 1,06,47,976. अहिल्यानगर जिल्हा, 1399 शेतकरी, तर त्यांच्यासाठी आहेत 2,08,27,082. नागपूर जिल्हा, दोन शेतकरी, तर 26,800. रायगड जिल्हा, 661 शेतकरी, त्यांच्यासाठी आहे 68,76,026. तर मित्रांनो, एकूण चित्र जर आपण बघितलं तर कृषी उत्पन्न बाजार समित्यामार्फत 14,263 शेतकरी रुपये 27,41,78,287, तर खाजगी बाजारामार्फत 354 शेतकरी आहेत, तर त्यांच्यासाठी आहे 52,52,579. तर एकूण पात्र शेतकरी आहेत 14,661 आणि एकूण वितरित निधी जो आहे तो आहे 28 कोटी 32 लाख. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासा असा आहे की ज्या शेतकऱ्यांचे अर्ज नोंदीतील त्रुटीमुळे बाद झाले होते त्यांना आता मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आणि हो मित्रांनो, जाता जाता एक शेवटचा शब्द तुम्हाला सांगतो की शेतकरी बांधवांनो, हा निर्णय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अशी शेतीविषयक ताजी आणि खात्रीशीर माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील अपडेट्स चुकणार नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.